नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
न्याय मिळालाच पाहिजे.
काल कथित अवधूत वडारला काल कथित अवधूत वडारला
न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळालाच पाहिजे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. कैलासवासी अवधूत वडारांना न्याय मिळालाच पाहिजे. अन्याय करणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. अवधूत वडार यांना न्याय मिळालाच पाहिजे. अवधूत वडार यांना न्याय मिळालाच पाहिजे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे.
अवधूत वडारांच्या बाबतीत घटना या ठिकाणी घडली ती अतिशय निंदनीय आहे. खरं तर एका अधिकाऱ्यानं, पंचायत समितीमध्ये काम करणाऱ्या एका अभियंत्यानं आपला जीव गमवावा ही खूप खेदजनक गोष्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जत तालुक्यासाठी अत्यंत दुर्दैवी घटना आहे. ज्या पद्धतीनं अवधूत वडारांच्या आईवडिलांनी या संदर्भामध्ये प्रतिक्रिया व्यक्त केली की त्यांच्यावरती इथं असणं इथं असणाऱ्या पुढाऱ्यांच्या, आमदारांच्या स्वीय सहाय्यकानं आणि इथल्या काही पुढाऱ्यांनी त्यांच्यावरती बळजबरी केली, प्रेशराईज केलं. त्या प्रेशरला कंटाळून त्यांनी त्यांची आत्महत्या केलेली आहे. खरं तर ही आत्महत्या म्हणण्याच्या ऐवजी या लोकांच्यामुळं अवधूत वडारांसारखा एक चांगला अधिकारी त्याला आपला प्राण गमवावा लागला. आपल्या तालुक्यासाठी ही खरं तर दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा आम्ही या ठिकाणी सर्व पक्षीय नेते एकत्रित येऊन, सर्व जनता एकत्रित या ठिकाणी येऊन या घटनेचा निषेध व्यक्त करतोय. वास्तविक पाहता अशा घटना घडल्या गेल्या नाही पाहिजे आहेत. अधिकाऱ्यांना काम करत असताना कोणत्याही प्रकारचं बंधन त्यांच्यावरती असलं नाही पाहिजे आहे. मुळात ही लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये काम करणाऱ्या याच्यावरती इतक्या पद्धतीला जाऊन त्याच्यावरती इतकं प्रेशर आहे, त्याला इतक्या बर्डनखाली ठेव ठेवलं जातंय की त्या अवधूत वडारसारख्या एखाद्या आमच्या सामान्य वडार कुटुंबातून आलेला हा आमचा अवधूत वडारी अधिकारी या अवधूत वडारी वडार यांना आपला जीव गमवावा लागला. मुळात वडार समाज हा साक्षरतेच्या बाबतीत फार कमी प्रमाण असलेला समाज आहे. आई वडिलांनी दगडात दगडं फोडत, हाताच्या तळहाताला फोडे आणत हा अधिकारी घडवला होता. त्या वडार समाजातल्या आई वडिलांचे अनेक स्वप्न अवधूतकडनं होती. आपल्या पोटाला चिमटा काढत, नेहमी दगडं फोडत, आपल्या नेहमी तळहातावरती यांना जोपासत अवधूतला घडवलं, अवधूतला अधिकारी बनवलं, पण इथल्या काही नालायक लोकांच्या कृत्यामुळं अवधूतला आपला जीव गमवावा लागला. ही निंदनीय गोष्ट आहे. माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना या निमित्तानं विनंती आहे, या घटनेमध्ये पूर्णपणे सगळी सखोल चौकशी झाली पाहिजे आहे. आणि मुळात मुख्यमंत्री जर स्वतःला संवेदनशील समजत असतील तर त्यांनी जो महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची कृत्य घडतायत, संतोष देशमुखांची हत्या घडून अजून अजून हे उदाहरण ताजं जिवंतच आहे. महाराष्ट्रात अशा अजून अनेक घटना घडतायत. मग जत तालुक्यातल्या अनेक अधिकाऱ्यांना देखील या गोष्टीचा त्रास होतोय, त्याच्यामुळे या गोष्टीवर लवकरात लवकर कारवाई व्हावी. हा कोणताही राजकीय सूड भावनेच्या हेतून आम्ही एकत्रित जमलेलो नाही आहोत, तर अधिकाऱ्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत. मी अधिकाऱ्यांना या निमित्तानं आम्ही एक गोष्ट आवर्जून सांगतोय, कधी कधी अधिकाऱ्यांना विरोधी बाकातल्या लोकांची कामं करत असताना थोड्याशा अडचणी वाटत असतील, पण अधिकाऱ्यांनी आमची कामं नाही केली तरी चालतील, पण त्यांना जेव्हा जेव्हा अडचणी असतील, संकट असेल, अशा प्रकारचा त्रास होत असेल, त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. अधिकाऱ्यांना या जतच्या भूमीमध्ये कुठलाही त्रास होणार नाही, त्याच्यासाठी इथली जनता, इथली लोक कायमस्वरूपी अधिकाऱ्यांच्या पाठीशी राहतील. कारण हे अधिकारी, हे प्रशासन आपलं राज्य चालवण्यासाठी, सुरळीतपणे चालवण्यासाठी काम करत असतात, तर त्यांना ते चालवण्यासाठी त्यांना आधार दिला पाहिजे आहे. आणि आम्ही जत तालुक्यातील जनता पूर्णपणे अधिकाऱ्यांच्या पाठीशी आहोत. तहसीलदार असू देत, पोलीस स्टेशनचे D Y S P, P I, P S I पासून कॉन्स्टेबल पर्यंतची मंडळी असू देत, अगदी शिपायापासून वरच्या अधिकाऱ्यापर्यंतची मंडळी असू देत, कुठेही त्यांच्यावरती त्रास होत असेल तर ही लोकशाही आहे, तुम्ही तिथं वाचा पडा, त्याला वाचा फोडा. तुम्हाला बोलता येत नसेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. अवधूतनं जो जीव गमावला ही खरं तर वाईट गोष्ट आहे. आज त्याचे आई वडील ज्या दुःखात आहेत त्या दुःखात आम्ही सगळेजण सहभागी आहोत. आम्ही काही केले आता अवधूतला परत आणू शकत नाही, पण याच्या पुढं अवधूत वडारसारखे अनेक अधिकारी इथं घडू नयेत, असे जीव त्यांचा बळी जाऊ नये म्हणून आम्ही इथून पुढच्या काळामध्ये सतर्क राहू. जर शासनाने वेळीच दखल घेतली नाही, याच्यावरती योग्य ती कारवाई केली नाही, तर जत तालुक्यातील सगळी लोक रस्त्यावर उतरतील आणि अधिकाऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभे राहतील. त्यामुळे पुन्हा एकदा या निमित्तानं मी शासनाला विनंती करतोय, लवकरात लवकर जे कोणी दोषी असतील त्या दोषींच्या वरती कारवाई व्हावी आणि अवधूत वडार यांना न्याय मिळावा. धन्यवाद.
अतिशय मोठ्या पद्धतीनं साजरा केला जातो. वेगवेगळ्या संघटनांकडून, प्रशासनाकडून, राजकीय पक्षांकडून अभियंत्यांचा सन्मान केला जातो. परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे की जत तालुक्यामध्ये एका बहुजन समाजातला अवधूत सारखा तरुण इथं प्रश बांधकाम विभागात काम करत असताना पंचायत समितीमध्ये त्याला इथल्या काहीतरी राजकीय पुढाऱ्यांमुळं किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दबावामुळं आत्महत्या करावी लागते, आपलं जीवन संपवावं लागतं. ही दुर्दैवी बाब आमच्या जत तालुक्यात घडते. ह्याचं दुःख आम्हाला सर्वांना आहे. आम्ही या बाबीचं राजकारण करणार नाही, परंतु आमची एक मागणी आहे, या या प्रकरणाची सखोल चौकशी निपक्षपाती व्हायला पाहिजे. जे कोणी दोषी असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, कुठलाही पदाधिकारी असेल, ह्याच्यावर कुठल्याही पद्धतीची मुलाहिजा न ठेवता प्रशासनानं त्याच्यावर काही कडक कारवाई केली पाहिजे, निपक्षपातीपणे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आतापर्यंत केवळ मागील एक वर्षामध्ये प्रशासकीय कामामध्ये बघितलेलं आहे, काही इथल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची लुडबुड आम्ही बघत होतो, तिथपर्यंत आम्ही सहन करत होतो. काही <clears throat> प्रशासकीय अधिकारी ह्यांचे म्हणजे कुठल्याही कामामध्ये पैसे घेण्याचे प्रकार आम्ही बघत होतो, तिथं पण आम्ही गप्प बसत होतो. परंतु ज्या वेळेस एखाद्या प्रशासकीय विभागातल्या अधिकाऱ्याचा जीवच गमावा लागतोय, अशा पद्धतीची गंभीर परिस्थिती आमच्या जत तालुक्यावर उभारली असताना आम्ही नक्कीच मागं सरणार नाही, ह्याला न्याय मिळवल्याशिवाय, न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच सर्वच म्हणजे जे काय असतील अवधूत वडरांच्या मागं आम्ही ठामपणे उभा राहू आणि कठोर कारवाई करावी अशी विनंती करतो.
आम्ही सगळेच या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडली, जत पंचायत समितीकडील कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत वडर यांनी अधिकारी, त्याचबरोबर विद्यमान आमदारांचे पी ए आणि माजी जिल्हा परिषद सदस्य यांचे पती यांच्या दबावाला कंटाळून आज जी आत्महत्या केलेली आहे ती खरं तर दुर्दैवी आहे. मी या ठिकाणी या याच्यात कोण दोषी असेल त्याची प्रशासनानं, पोलीस विभागानं सखोल चौकशी करावी, ज्याचे त्याचे सी डी आर काढावे, ज्या ज्या पद्धतीनं ज्या अवधूत वडरशी कुणी कुणी फोनवर बोललेत किंवा त्याच्यावर दबाव टाकलाय आज त्याचीही चौकशी झाली पाहिजे. आज त्या माऊलीनं म्हणजे अवधूत वडरांच्या आईनं सुद्धा या ठिकाणी ती गोष्ट लक्षात आल्यानंतर या पंचायत समितीच्या आवारामध्ये येऊन या संबंधित अधिकाऱ्यांना याची जाणीव करून दिली होती, तरी सुद्धा आज ही दुर्दैवी घटना घडली आहे. आज कैलासवासी अवधूत वडर यांना न्याय मिळवण्यासाठी, त्यांना न्याय देण्या मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्रित आहोत. पण येणाऱ्या काळात अशा जत तालुक्यात प्रत्येक विभागात प्रशासनामध्ये अशा पद्धतीचा कोण दबाव टाकत असेल तर अशा अशा दबावाला बळी न पडता त्या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना दबावाला बळी न पडता, दबावाला बळी पडून काम न करता प्रशासनाच्या कायदेशीर चाकोरीत राहून काम करण्याची संधी आज या ठिकाणी त्यांनी करावी, अशी या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो. आणि अवधूत वडर यांना श्रद्धांजली वाहून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो अशा पद्धतीचे या निमित्तानं मी आवाहन करतो आणि थांबतो.